एकीकडे करूळ घाट गेले वर्षभर बंद आहे, तर गेल्या 2 महिन्यापासून भुईबावडा घाटातली एसटी बस वाहतूक सायंकाळी 6 ते सकाळी 6 पर्यंत बंद करण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. रात्रीच्या वेळी अवजड वाहतूक सुरू आहे, मग एसटी वाहतूक बंद का, असा प्रश्न प्रवाशांकडून केला जातोय. भुईबावडा घाटातून रात्रीची एसटी बस वाहतूक सुरू करावी अशी मागणी प्रशासनाकडून केली जाते. गेल्या वर्षभरापासून करूळ घाटातील रुंदीकरण कामामुळे बंद असणारी एसटी वाहतूक भुईबावडा घाटमार्गे सुरू होती. मात्र सप्टेंबर महिन्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे भुईबावडा घाटात अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या होत्या. तसंच एका ठिकाणी असलेली मोरी वाहून गेली होती. सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं घाटातली दुरुस्तीची कामं करून घाट वाहतुकीस मोकळा केला. रात्रीची एसटी वाहतूक वगळून अन्य वाहनांना वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. मात्र त्यानंतर रोज अवजड वाहनांसह शेकडो वाहनं या घाटातून दिवस रात्र मार्गक्रमण करतायत. मात्र सायंकाळी 6 ते सकाळी 6 वाजेपर्यंत बंद ठेवलेली प्रवासी एसटी वाहतूक अद्याप सुद्धा सुरू करण्यात न आल्यानं तळ कोकणातल्या प्रवासी वर्गाची मोठी गैरसोय झाली असून संतप्त प्रतिक्रिया कोकणातल्या प्रवाशांकडून व्यक्त होत आहेत. संबंधित यंत्रणेच्या लाल फितीचा फटका हजारो प्रवाशांना बसतोय. मात्र याबाबत ना प्रशासन गंभीर आहे ना लोकप्रतिनिधी. त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांचे मात्र हाल होत आहेत. तळ कोकणातली जनता आज सुद्धा आरोग्य, शिक्षण, व्यापार, खरेदी यासाठी कोल्हापूरला ये जा करत असते. सकाळी गेलं की दिवसभर कोल्हापूर इथलं काम आटपून सायंकाळी परत निघतात. मात्र घाटातली वाहतूक 6 नंतर बंद होत असल्यामुळे कोल्हापूरहून तळ कोकणात येणाऱ्या प्रवाशांची पंचायत होते. वैभववाडी तालुक्यासह शेकडो प्रवाशांना त्याचा अधिक फटका बसलाय. भुईबावडा घाटमार्ग सायंकाळनंतर केवळ एसटी वाहतुकीसाठी बंद राहत असल्यानं कोल्हापूरहून गगनबावड्यापर्यंत आलेल्या तळ कोकणातल्या प्रवाशांना आपल्या भागातून रिक्षा किंवा अन्य वाहन बोलावून घेऊन मगच तळ कोकणात मार्गस्थ व्हावं लागतंय. त्यामुळे प्रवाशांचा वेळ आणि पैशाचा अपव्यय होतोय. भुईबावडा घाटमार्ग जेव्हा प्रशासनानं सुरक्षेचं कारण देऊन रात्रीच्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचा निर्णय जनतेवर लादला, तेव्हा जनतेच्या गैरसोयीचा विचारच केला गेला नाही. वास्तविक रात्रीच्या सुमाराला मोठ्या प्रमाणात धावणारी अवजड वाहनं बंद ठेवून प्रवासी एसटी वाहतूक दिवसरात्र चालू ठेवणं गरजेचं असताना प्रवासी वाहतूक बंद ठेवून बेकायदेशीर चालणारी अवजड वाहतूक चालू ठेवण्यात आली आहे. या निर्णयाचा सर्वाधिक फटका तळ कोकणातल्या सर्वसामान्य जनतेला बसलाय. हा अन्याय आता तरी त्वरित दूर करावा अशी मागणी होते आहे.
वाडी गगनबावडा कोल्हापूरला जाणाऱ्या गाड्या या भुईबावडा घाटातून जात होत्या, परंतु पावसाळ्यामध्ये घाट थोडासा कोसळला आणि त्यामुळे अचानकपणे भुईबावडा घाटामध्ये संध्याकाळी 6 नंतर गाड्या सोडायच्या नाहीत असा निर्णय घेण्यात आला.
आज जवळजवळ या निर्णयाला 2 महिने होऊन गेले. भुईबावडा घाटातून आज अवजड वाहनं वाहतूक होत आहे. त्याचबरोबर ऊसाचे ट्रक मोठ्या प्रमाणावरती त्याचीही वाहतूक चालू आहे. आणि असं असताना फक्त एसट्या या मार्गे बंद केल्यामुळे प्रवाशांचे खूप हाल होत आहेत. कोल्हापूरवरून संध्याकाळी 3 नंतर कोणतीही गाडी सोडली जात नाही आणि त्यामुळे कोल्हापूरला गेलेल्या वैभववाडी, उंबर्डे, भुईबावडा परिसरातील लोकांना घरी येण्यासाठी फोंडाघाट मार्गे यावं लागतं आणि फोंडाघाट मार्गे फोंड्यातून 6च्या नंतर वैभववाडीकडे येणारी कोणतीही गाडी नसल्यामुळे रिक्षा करून जवळजवळ आपल्या घरी पोचण्यासाठी 500 ते 1000 रुपये खर्च लोकांना करावे लागत आहेत आणि त्याचा फटका हा वैभववाडी तालुक्यातील सर्व गावांना किंवा तरळा, उंबर्डे, गगनबावडा या मार्गावरती असणाऱ्या सर्व लोकांना त्याचा होत आहे. आज आम्ही यासाठी उंबर्डे माजी सरपंच म्हणून मी स्वतः, त्याचबरोबर ग्रामपंचायतीने ST महामंडळाला पत्र लिहून ही बाब त्यांच्या लक्षात आणून दिलेली आहे आणि लवकरात लवकर या गाड्या भुईबावडा मार्गे सोडण्यात याव्या अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. परंतु त्यांनी हा निर्णय कलेक्टरनी घेतलेला आहे आणि तुम्ही कलेक्टरांकडे याच्यासंबंधी पाठपुरावा करावा अशी त्याने आम्हाला कळवल्यामुळे आम्ही परत यासाठी कलेक्टरांकडेही पाठपुरावा करत आहोत आणि कलेक्टरनीसुद्धा यामध्ये लक्ष घालून आता भुईबावडा घाट कोणत्याही प्रकारे कोसळत नाही आहे, कुठल्याही प्रकारचा धोका या घाटामध्ये राहिलेला नाही आहे, अवजड वाहनांची वाहतूक चालू आहे, ऊसाचे रात दिवस ट्रक चालू आहेत आणि असं असताना एसट्या फक्त थांबवून लोकांची गैरसोय जी होत आहे ती कलेक्टर साहेबांनीसुद्धा दूर करावी अशी मी त्यांनाही या ठिकाणी विनंती करणार आहे. आज या ठिकाणी जर पाहिलात तर या ठिकाणी प्रवास करणारे तरळा, वैभववाडी ते भुईबावडा घाटातून जाणारे जे लोक आहेत यांची हजारोने संख्या आहे आणि या जाणाऱ्या सर्व गाड्या या ठिकाणी संध्याकाळी बंद असल्यामुळे लोकांना फार मोठं नुकसान त्यांचं होतं, आर्थिक नुकसान होत आहे. त्याबरोबर त्यांना प्रवासातून हालही सोसावे लागत आहेत. तरी हे सर्व या गोष्टीचा विचार करून कलेक्टर साहेबांनी लवकरात लवकर यावरती निर्णय घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.